आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
दुष्काळाच्या तीव्र झळा सोसणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. येत्या चोवीस तासांत राज्यातील अनेक भागात मान्सूनपूर्व पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. मुंबई, पुणे, ठाणे, रायगड, विदर्भ आणि मराठवाड्यातील बहुतांश भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस कोसळणार असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. शेतकऱ्यांनी शेतीच्या मशागतीच्या कामाला गती द्यावी असं आवाहनही करण्यात आलंय. हवामान विभागाने जारी केलेल्या अंदाजानुसार येत्या रविवारपासून राज्यातील अनेक भागात पाऊस आणि वादळाची शक्यता आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील काही ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज आहे. या आठवड्याच्या शेवटी रायगड, रत्नागिरी, कोकण, सिंधुदुर्गमध्ये हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. येत्या दहा मेपासून धुळे, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर, पुणे आणि मुंबईच्या आसपासच्या जिल्ह्यामध्ये ढगांच्या कडकडाटासह तुफान पावसाचा अंदाज आहे. येत्या चोवीस तासांमध्ये विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये बहुतांश ठिकाणी विजांच्या कडकडाटासह तुफान पाऊस कोसळण्याची शक्यता वर्तवली जाते. विदर्भातील काही जिल्ह्यांना अलर्ट जारी करण्यात आला आहे. या दरम्यान काही भागामध्ये गारपीट देखील होण्याचा अंदाज आहे. येत्या चोवीस तासांत धुळे, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, भंडारा, चंद्रपूर या भागामध्ये तुफान पावसाची शक्यता वर्तवली जाते. याशिवाय नंदुरबार, नाशिक, लो अहमदनगर, कोल्हापूर या भागामध्ये तुरळक पावसाची शक्यता आहे. दुसरीकडे अकरा मे रोजी अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, पुणे, सातारा, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.